सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्हा का एवढा चर्चेत आला त्याचं कारण जर पाहिलं तर एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये नक्की येते, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची हाक जालन्यामधल्या अंतरवली सराटी या गावामधून दिली होती. मराठा समाजानं जरांगेंना साथ दिली आणि आंदोलनाची लाट महाराष्ट्रभर पसरली. आंदोलनाचा केंद्रबिंदू म्हणून जालना जिल्हा चर्चेत आला. त्याचं दुसरं कारण जर पाहिलं तर जालना जिल्हा हा केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला म्हणून देखील ओळखला जातो. ते सध्या जालनाचे विद्यमान खासदार देखील आहेत. हे असं असलं तरी लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. जालन्यामधून भाजपकडून रावसाहेब दानवे हे लोकसभेचे फिक्स उमेदवार तर आहेतच, पण त्यांच्या विरोधामध्ये कोणी निवडणूक लढणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. तर एकीकडे दबक्या आवाजामध्ये रावसाहेब दानवे विरुद्ध मनोज जरांगे अशी ही लढत होईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. खरंच मनोज जरांगे पाटील जालन्यामधून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत का? कसा असेल हा लोकसभेचा सामना? कोण पडणार कुणाला भारी? त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात टॉप महाराष्ट्र. 40 वर्षापासून सुरू असलेला लढा म्हणजे मराठा आरक्षण. कुठेतरी हा लढा थंड पडला होता, परंतु जालना जिल्ह्यातील अंतरवली या गावामधून मनोज जरांगे पाटील नावाच्या एका युवकानं आंदोलनाची हाक दिली आणि या लढ्यानं एक वेगळंच वळण घेतलं. मनोज जरांगेंचा आधी अंतरवली सराटी येथील आंदोलन, त्यानंतर उपोषण, महाराष्ट्रभर संवाद दौरे आणि त्यानंतर पुन्हा मुंबई मोर्चा आणि परत उपोषण, अशा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून मनोज जरांगेंनी चांगलं सरकारला जेरीस आणलं. वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून संघर्ष चालूच ठेवला. अशा प्रकारचा लढा जरांगेंनी दिल्यामुळे राज्यभर मराठा समाजाचा नेता म्हणून जरांगेंची नवी ओळख निर्माण झाली. तेवढंच नाही तर मनोज जरांगे यांच्यावरती गाणी, पोवाडे, चित्रपट सुद्धा निघाले. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी गेली 20 वर्ष लोकसभेचा एक हाती गड राखलेला आहे. विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री असलेल्या रावसाहेब दानवे यांना पराभूत करण्यासाठी त्या तोडीच्या नेतृत्वाची गरज आहे. परंतु गेली 20 वर्षामध्ये रावसाहेब दानवे यांना टक्कर देईल असं नेतृत्व जालन्यामध्ये उभा राहू शकलं नाही किंवा ते राहू दिलं गेलं नाही अशी चर्चा सुरू आहे. केंद्रीय मंत्री असलेल्या रावसाहेब दानवे यांना जर पराभूत करायचं असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्यांच्या नावाची चर्चा देखील मतदारसंघात सुरू झाली आहे. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता असून देखील मराठा समाजाला मात्र मोठ्या प्रमाणावरती संघर्ष करावा लागत आहे. यामुळे निर्माण झालेला सरकार विरोधातला मराठा समाजाचा रोष आणि जनतेच्या मनातील तीव्र नाराजी यामुळे ही निवडणूक केंद्रीय मंत्री असलेल्या दानवेंना चांगली जड जाऊ शकते अशी चर्चा सुरू झालेली आहे.
आणि आता लोकसभेला जालन्यामधून भाजपकडून रावसाहेब दानवे हे उमेदवार असणार आहेत. परंतु हे असं असलं तरी मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी उभा केलेल्या आंदोलनाची महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर चर्चा सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण हवे असेल तर आंदोलनाची भूमिका बाजूला ठेवून जरांगेंनी राजकारणात यावं आणि जालन्यामधून लोकसभा निवडणूक लढवावी अशी त्यांच्या समर्थकांची आणि मराठा समाजाची इच्छा आहे, अशी चर्चा देखील सुरू असल्याचं दिसतंय. तेवढंच नाही तर मनोज जरांगे यांनी लोकसभेला प्रत्येक गावागावातून मराठा उमेदवार उभा करण्याचा निर्णय तर घेतलाच आहे. यामुळे सरकारची अगोदरच चांगलीच दमकोंडी झाली आहे आणि त्यामध्ये जरांगेंनी जालन्यामधून लोकसभेची निवडणूक जर लढवली तर केंद्रीय मंत्री असलेल्या रावसाहेब दानवे यांच्या पुढे मोठं आव्हान उभं राहू शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही. रावसाहेब पाटील दानवे यांची राजकीय कारकीर्द जर पाहिली तर ते 1999 ते 2004, 2004 ते 2009, 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 अशा सलग 5 टर्म ते जिंकत आलेले आहेत आणि सध्याच्या घडीला देखील ते विद्यमान खासदार आहेत. तेवढंच नाही तर रावसाहेब दानवे केंद्रीय ग्राहक हक्क व अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री आणि ते आता सध्याच्या घडीला रेल्वे राज्यमंत्री पदाचा कारभार सांभाळत आहेत. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण 6 मतदारसंघ येतात. त्यामध्ये 3 जालन्याचे आणि 3 छत्रपती संभाजीनगरचे मतदारसंघ येतात. जालना लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. जालना जिल्ह्यातून जालना, बदनापूर आणि भोकरदन, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सिल्लोड, फुलंब्री व पैठण हे मतदारसंघ येतात. या 6 मतदारसंघामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर राहत आहे. मराठा समाजाच्या मतदारांच्या जोरावर रावसाहेब दानवे यांनी सलग 5 वेळा हा गड राखला आहे. रावसाहेब दानवे यांचे जालना जिल्ह्यात मोठे वर्चस्व जरी असले तरी मराठा समाजाबरोबर इतरही समाज दानवे यांच्यावरती नाराज असल्याचं चित्र सध्या तरी मतदारसंघात दिसतंय. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या मनातील असलेले प्रश्न म्हणजेच मराठा आरक्षण आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रामाणिक प्रयत्न. जरांगे यांनी मराठा समाज हा मराठा आरक्षणाच्या भावनिक मुद्द्यावर आपल्या बाजूने उभा केला आहे. तेवढेच नाही तर इतरही समाज काही प्रमाणात जरांगेंच्या बाजूने असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. त्यामुळे ही निवडणूक दानवे विरुद्ध जरांगे जर झाली तर खरंच रावसाहेब दानवे यांना फटका बसेल अशी चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना राजकारणाचा प्रचंड अभ्यास आहे, त्यामुळे त्यांना आजपर्यंत कोणीच पराभूत करू शकलेलं नाही. परंतु मनोज जरांगे विरुद्ध रावसाहेब दानवे अशी जर लढत झाली तर कोण निवडून येईल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती जाणून घेण्यासाठी टॉप महाराष्ट्र या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.